मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग हा एकदमच इंटरेस्टिंग आहे. सकाळ सकाळीच नंदिनी खाली स्वयंपाक खोलीमध्ये जात असते. जातानाच अचानक तिची नजर सोफ्यावर जाते. आज सकाळी पार्थ तिथे झोपलेले दिसले नाही हे पाहून तिला आनंद होतो. ती गालातच हसते आणि विचार करू लागते, अरे वाह, चला आज पार्थ त्यांच्या रूममध्ये नक्कीच झोपले. काल काव्याला मी जे काही समजवलं ते तिला नक्कीच पटलंय आणि तिने तसं वागूनही दाखवलेलं आहे. काव्याला माझं बोलणं समजलं आणि त्यामुळे तिने पार्थला खोलीमध्ये झोपायला परवानगी दिली आणि पार्थला काव्याचं म्हणणं पटलं. याचा विचार करत ती स्वयंपाक खोलीमध्ये जाते. ती गाणं गुणगुणतच असते. तेवढ्यात मालिनी तेथे येते आणि नंदिनीला खुश बघून म्हणू लागते की वाह नंदिनी, आज तर स्वयंपाक खोलीमध्ये अगदी गाणं वगैरे गुणगुणत आहेस, खूप आनंदी आहे, काही झालं आहे का? त्यावरती नंदिनी म्हणते, अजिबातच नाही, पण तुम्ही कशाला एवढ्या लवकर सकाळी स्वयंपाक खोलीमध्ये आलात? माझा तर विचार सुरू होता मी तुम्हा दोघांसाठी चहा तुमच्या रूममध्येच आणून द्यावा. त्यावर मालिनी हसतेनी म्हणते, अगं नको गं बाई, तुझ्या सासऱ्यांना मग अशी सवय लागून जाईल आणि तसंही तुझा हा हसरा चेहरा पाहण्याकरताच मी एवढ्या सकाळ सकाळी स्वयंपाक खोलीमध्ये आलेली आहे. त्यावरती नंदिनी खुशच होत म्हणू लागते की आता आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व काही ठीक होणार आहे. त्यावरती नंदिनी असं बोलल्याचा विचार करत मालिनी विचार करते, का गं पार्थ आणि काव्याच्या विषयी काही बातमी आहे का, काही समजलंय का? पण नंदिनी कोणताही घाई गडबडीत विचार न करत असं काहीच नाही आई, मी असंच म्हणत होते म्हणू लागते. मालिनी म्हणते, हेच तर ना मला तुझं कौतुक वाटतं, तू म्हणतेस ना मग नक्कीच काहीतरी चांगलं होईल, असे म्हणत लगेचच मालिनीचा चेहरा उतरतो. हे पाहून नंदिनी आईंना विचारू लागते की काय झालं आई, तुम्ही आतापर्यंत तर हसत होता, अचानक तुमचा चेहरा का उतरला? त्यावरती मालिनी म्हणते, बघ ना आपल्या दोघींचं जसं नातं फुललेलं आहे, तू माझ्याशी सर्व गोष्टी शेअर करते आणि मी सुद्धा तुला प्रत्येक गोष्ट सांगत असते, आपलं एक वेगळंच बॉन्ड क्रिएट झालेलं आहे. पण काव्यासोबत असं होईल का? काव्याची किती चिडचिड होते मला समजते ग, आणि तुलाही कळते की काव्याच्या मनात नक्कीच काहीतरी सल आहे, पण आता तिने ती बाजूला ठेवून संसाराला सुरुवात करायला हवं. त्यावर नंदिनी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल, प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायला हवा. त्यावर मालिनी नंदिनीला समजवते, पण तू जी गोष्ट ताणते ती आता संपव, जीवाला माफ करून टाक, तो माफी मागतोय ना मनापासून. नवरा बायकोमधले असे विषय जास्त ताणायला नको, नाहीतर मग ते तुटतातच. आता मात्र नंदिनीला सुद्धा मालिनीचं म्हणणं पटलेलं असतं. मालिनी विचारते, जीवाचं सर्व आवरलं का? नंदिनी सांगते, नाही मला माहीत नाही. मालिनी म्हणते, मग जा बरं बघून ये, मी इथलं सर्व आवरते. मग नंदिनी आईने सांगितल्यानुसार जीवाला काय हवं नको विचारण्याकरता खोलीमध्ये निघालेलीच असते. मालिनी मात्र फार खुश असते. हळूहळू होणी का होईना पण दोन्ही मुलांच्या संसाराची गाडी रुळावर येऊ लागलेली आहे. इकडे जीवा रूममध्ये तयारच होत असतो, तेवढ्यात नंदिनी रूममध्ये येते.
बेडवर पडलेले अस्ताव्यस्त कपडे ती आवरायला सुरुवात करते. जीवा पुन्हा प्रयत्न करतो, मी आवरतो ना, तुम्ही कशाला काळजी करताय असे म्हणत तो कपड्यांच्या घड्या घालायला लागतो. पण नंदिनी रागातच त्याच्या हातातून कपडे खेचून घेते. जीवा पुन्हा माफी मागू लागतो आणि आता मात्र नंदिनीशी थेटच संवाद साधतो. मी तुझी किती वेळा माफी मागितली, मी तर बॉटलवरती सॉरी लिहिलेलं होतं पण तू ते काढून फेकून दिलं. मी कपड्यांच्या घड्या करून सुद्धा सॉरी तुला बोललो होतो, पण तू सुद्धा ते कपडे पुन्हा व्यवस्थित ठेवले आणि मी चक्क अंड्यांवरती सॉरी लिहिलेलं असताना ते तू अंडे फोडूनच टाकली. मी प्रयत्न करतोय ना, मी तुझी माफी मागतोय, मला समजले माझी चूक आहे. त्यावरती नंदिनी जीवाला समजावते की तुम्ही माझी वारंवार माफी मागताय हे मला समजते, पण अशी वरदेखी माफी काय कामाची. जीवा विचारू लागतो, म्हणजे मी हे सगळं मुद्दामून करतोय असं तुम्हाला म्हणायचं आहे का? नंदिनी म्हणते, तसं मला बिलकुलच म्हणायचं नाही, तुम्ही मला माफ करा, सॉरी असं वारंवार म्हणताय, पण मी तुमच्यावर रागवले म्हणून तुम्ही माझी माफी मागताय, पण तुम्हाला तुमची चूक समजली आहे का हे गरजेचं आहे. तुम्हाला तुमची चूक समजली असून मग तुम्ही माझी माफी मागत असाल तर गोष्ट वेगळी आहे. जीवा मान्य करते की हो, मला माझी चूक समजलेली आहे नंदिनी, मला खरं तर त्या दिवशी असं वागायला नको होतं, माझ्यामुळे तुम्हाला भर रात्री पोलिसांना भेटावं लागलं, तुमच्या हुद्द्याचा नको नको ते ऐकावं लागलं आणि मला अशा अवस्थेत तुम्हाला घरी घेऊन यावं लागलं. मला माझीच गिल्ट वाटत आहे, पुन्हा मी असं कधीही वागणार नाही. मी जे काही वागलो ते चुकीचंच होतं म्हणून तर मी तुम्हाला माफी मागत आहे. त्यावर नंदिनी म्हणते की खरंच तुम्हाला तुमची चूक समजली आहे का? जीवा सांगू लागतो, हो मला माझी चूक समजली म्हणून तर मी तुमची माफी मागत आहे. नंदिनी म्हणते, खरं तर तुम्ही त्या दिवशी जे काही वागला मला त्याचं आश्चर्य वाटत नाही. तुम्हाला जी काही सल आहे, दुःख आहे हे ऐकण्याकरता मी इथे आहेच की, पण तुम्हाला जे काही सांगावं असं मला वाटत नसेल तर मग राहू द्या, हे असंच नातं राहू दे असे म्हणत ती रागारागा तिथून जात असते. तेव्हा मात्र जीवा तिच्या मागे धावतो आणि म्हणतो, खरंच आता आपण इथे थांबूया ना, युद्धानंतर जसं तह होतं तसं आपण तह करूया ना. तुम्ही असं समजा ना, तुम्ही एक खूप छान टीचर आहात आणि तुमच्या वाट्याला एक असा खट्याळ खोडकर विद्यार्थी आलेला आहे, तेव्हा तुम्ही मला जे सुधरवण्याचं काम करत आहात ते थांबवू नका. हवं असेल तर तुम्ही मला दोन छड्या देखील मारा. नंदिनी म्हणते, अहो तुम्ही हे काय म्हणताय, हे सर्व करण्याची खरंच काही गरज नाही. जीवा म्हणतो, मी आता कोंबडा होऊ का, तिथे कोपऱ्यात उभं राहू का? नंदिनी हसू लागते, तिच्या चेहऱ्यावर हसू परत येतं. पण ठीक आहे, आपल्यात तह झाला तरी युद्धात सर्व काही माफ असतं असं नाही. तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही माझ्याशी डिस्कस कराल ना, असे हसत विचारल्यानंतर जीवा होकारार्थी उत्तर देत आता मात्र त्या दोघांमधला अबोला संपलेला असतो. तर इकडे काव्याची फार बेकार अवस्था झालेली असते. रात्री खाली लादीवर झोपल्यामुळे तिची कंबर धरलेली असते. ती स्वतःशीच म्हणते, अगं काव्या, एवढं पार्थ सांगत होते बेडवर झोपा, पण स्वतःच्या इगोमुळे मी जमिनीवर झोपले आणि आता माझी पूर्ण पाठ धरलेली आहे. तेवढ्यात पार्थ धावतच तेथे येतो आणि काव्याला विचारू लागतो, तुमची पाठ धरली आहे का, तर मी चेपून देऊ का? काव्या ओरडते. पार्थ गप्प बसून राहतो. तेवढ्यात नंदिनी तेथे येते, काव्याला विचारते काय झालं? काव्या सांगते, रात्री मी जमिनीवर झोपले होते त्यामुळे माझी पाठ धरली आहे.
नंदिनी तिला विचारते, मग मी तुझी पाठ चेपून देऊ का? असे म्हणत ती तिची हलका हलका मसाज करू लागते. तसं नंदिनीला खूप बरं वाटतं. तेव्हा त्या दोघीजणी लहानपणाच्या आठवणींमध्ये रमून जातात. तुला प्रत्येक गोष्टीसाठी नंदिनी ताई लागायची, पण आता मात्र कसं झालेलं आहे की तू कोणतीही गोष्ट मला सांगत नाही. तेवढ्या तेथे रम्या येते आणि पार्थला विचारते की मी सिलिमन कॉफी बनवणार आहे आपलीसारखी, तेव्हा तुला हवी आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की माझं झालं आहे, तेव्हा मला नको. नंदिनीला ही गोष्ट खटकते आणि ती मुद्दामूनच आता प्रत्येकाला विचारू लागते, तुम्हाला सिनेमन कॉफी हवी आहे का? जीवा म्हणतो नको, मी तर काढाच घेतो. तर काव्या म्हणते नाही, मी ब्लॅक कॉफी पिते. मग नंदिनी म्हणते माझ्यासाठीच चालेल. हे ऐकताच रम्याचा चेहराच उतरतो, कारण नंदिनीने काही न बोलता रम्याचे चांगलेच लगामात लावून दिलेली असते. नंदिनी पुन्हा म्हणते की सॉरी, माझा सुद्धा चहा झालेला आहे, तेव्हा सिलिमन कॉफी तुझी तू बनव, आम्हा कोणालाही नको आहे, असे म्हणत ती स्वयंपाकखोलीमध्ये जाते. रम्या पाय आपटतच स्वयंपाकखोलीमध्ये गेलेली असते. नंदिनीने तिची चांगलीच जिरवलेली असते. तर इकडे नंदिनी लगेचच जीवाच्या शेजारी बसते आणि काव्याला म्हणते, अगं पार्थला पोहे दे ना. लगेचच पार्थ मात्र खुश होतो, पण हे ऐकून रम्याचा राग अनावर होतो आणि ती स्वयंपाकखोलीमध्ये हातातला कप खाली जमिनीवर फेकते. लगेचच काव्या विचारते की काय झालं? त्यावर जीवा काही न बोलता हळूच म्हणतो की काही नाही, स्वयंपाक खोलीमध्ये मांजर आदळआपट करत आहे. हे ऐकून सगळेजण गालातल्या गालात हसू लागतात. तर पार्थ मात्र खुश असतो, कारण काव्या आज त्याला सर्वात प्रथम पोहे वाढणार असते. आता एकत्र चौघेजण नाश्ता करू लागतात. थोड्या वेळाने नंदिनी तिच्या आनंद आश्रममध्ये जायला निघालेलीच असताना तिला कॉल येतो आणि ती कॉलवर डिस्कस करू लागते की हो, मी डायरेक्ट कोर्टातच पोलीस स्टेशनला येणार आहे, कारण आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. मला माहीत आहे की तिचं मनाविरुद्ध लग्न झालेलं आहे, तिचा विश्वासघात झालेला आहे आणि तिचं एका मुलावर प्रेमही आहे. तेव्हा आपल्याला काय तो सोक्ष मोक्ष लावावा लागणार आहे. मी लवकरच पोलीस स्टेशनला पोहोचते असे म्हणत नंदिनी फोन ठेवते. जीवाच्या कानावर हे शब्द पडतात आणि तो नंदिनीला विचारतो, काही सिरियस मॅटर आहे का? त्यावर नंदिनी म्हणते नाही, काहीच नाही, मी तुमच्या विरुद्ध पोलिसात तक्रार केलेली आहे. जीवाचा चेहराच उतरतो. नंदिनी हसते आणि म्हणते मजाक केला. त्यावर जीवा म्हणतो पोलीस, कोर्ट कचेऱ्या असे शब्द सामान्य माणसाच्या कानावर पडले की त्यांच्या पोटात गोळाच येतो. काय प्रॉब्लेम झाला काय आहे? त्यावर नंदिनी सांगते की आमच्या आनंदाश्रममध्ये एक मुलगी आहे, तिचं नुकतंच एक लग्न झालं, पण तिच्या नवऱ्याने तिला फसवलेलं आहे, कारण त्या मुलाचं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं आणि हिच्याशी त्याने लग्न केलेलं आहे. थोडक्यात मला हे देखील समजले की तो मुलगा देखील चांगला नाहीये, मग कशाला हे नातं निभवायचं आहे. आणि तिने आता घटस्फोटाचीच फाईलही दाखल केलेली आहे. या संदर्भातच मी पोलीस स्टेशनला निघालेली आहे. तेवढ्यात काव्याही तेथे येते. हे सगळं प्रकरण तिच्याही कानावर पडतं आणि ती नंदिनीला विचारू लागते, अच्छा ताई, तिच्या मदतीला तू जात आहे, आपलंही लग्न जबरदस्तीनेच झालं नाही का? जबरदस्तीने लग्न करणं हे कायद्याने गुन्हा आहे, तिच्या मदतीला निदान तुम्ही तरी आहात, पण आपल्या मदतीला कोणीही नव्हतं. त्यावर नंदिनी तिला समजवते, आपले लग्न जबरदस्तीने नाही तर परिस्थितीमुळे झालेलं आहे आणि तसंही त्या मुलाचं दुसऱ्या मुलीवरती प्रेम होतं, परंतु त्याने तिला धोका दिला, तिचा विश्वासघात केला आणि ऐन टायमाला हिच्याशी लग्न केलं.
पण तो स्वभावानेही चांगला नाहीये. मग हे लग्न ती कसं काय निभावेल? निदान पार्थ स्वभावाने तरी चांगले आहेत आणि तसंही आपलं कुठं कोणावर प्रेम होतं? लग्नानंतर हळूहळू जोडीदारावरती प्रेम व्हायला लागतं. त्यावरती काव्या जोरात ओरडते आणि म्हणते की माझं प्रेम होतं. नंदिनीला धक्काच बसतो. जीवाही तेथे उपस्थित असतो. नंदिनी विचारू लागते, काय तुझं कोणावर प्रेम होतं सांग मला. आता मात्र काव्या निरुत्तर असते. नंदिनी हसते आणि म्हणते की मला माहीत आहे तू मजाक करत आहे ना, तसं काही असतं तर तू नक्कीच मला सांगितलं असतं. मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यात दुसरा कोणताही व्यक्ती नाहीये, तू माझा विश्वासघात करू शकत नाही, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पुन्हा असं जीव घेणा मजाक करू नको, असे नंदिनी काव्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण काव्या जे काही बोलत असते ते खरं असतं, पण जीवाचं नाव तिच्या ओठावरती येत नाही. नंदिनीला पूर्ण विश्वास असतो की आपली बहीण आपल्याशी खोटं बोलू शकत नाही. ती तिला समजावत असते, हे बघ, त्या मुलीच्या बाबतीत जे काही झालं ते चुकीचंच आहे. दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना वेगळं करणं हे चूकच आहे, परंतु तो व्यक्तीसुद्धा तितकाच डिझर्विंग असणं गरजेचं आहे. जीवा मात्र नंदिनीचं सगळं बोलणं ऐकून घेत असतो. जीवाला नंदिनीचं बोलणं पटतही असतं, पण काव्याला पटत असतं पण वळत नसतं. तिला तिच्या मनातील सल नंदिनीला सांगायची असते. नंदिनी पुढे सांगते की हे बघ काव्या, तुझं लग्न झालेलं आहे ते एका वाईट परिस्थितीमुळे, पण पार्थ स्वभावाने चांगले आहे आणि हळूहळू सगळं प्रकरण शांत होईल. आता मात्र काव्याकडे बोलायला काहीच राहत नाही. नंदिनी जायला निघते तेव्हा जीवा नंदिनीला म्हणतो की मी तुला सोडतो, तुला कुठे जायचं आहे तिथे. त्यावरती ही गोष्ट काव्याला अजिबातच आवडत नाही आणि ती नंदिनीला विचारू लागते, अगं ताई तुला नेमकं कुठे जायचं आहे? मग नंदिनी पत्ता सांगते की हो, मला बांद्र्याला तिथे जे पोलीस स्टेशन आहे आणि त्याच्याच बाजूला जे कोर्ट आहे तिथे जायचं आहे, माझी मी जाईन. पण जीवा म्हणतो की नको, मी सोडतो. मग काव्या लगेचच म्हणते, माझं सुद्धा त्याच वाटेवरती काम आहे आणि तसं पण मी परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात केलेली आहे, मला एक महत्त्वाचं पुस्तकही घ्यायचं आहे. हे ऐकून नंदिनी म्हणते, अरे वा, चला अभ्यासाला सुरुवात केली, चांगली गोष्ट आहे, तू येतेस माझ्यासोबत, काही हरकत नाही, असे म्हणत ती पुढे जाते. काव्याने हे मुद्दामून केलेलं असतं. तिला जीवासोबत वेळ घालवायचा असतो आणि जीवासोबतच तिला जायचं असतं, म्हणून तिने मुद्दामून हे कारण पुढे केलेलं असतं. नंदिनी पुढे जाते तसा जीवाही तिच्या मागोमाग जातो आणि काव्याही. इकडे पार्थ देखील ऑफिसला जायला तयार होत असताना रम्या तिथे येते. रम्या लगेचच पार्थला आत येऊ का विचारतात. पार्थ म्हणतो, नाही म्हटलं तर तू काही येणार नाही का? रम्याला माहीत असतं की पार्थ आपल्यावर चिडलेला आहे. रम्या आता पुन्हा एकदा त्याला घोळ्यात घेण्याचा प्रयत्न करत असते. ती त्याला विचारू लागते, हे बघ पार्थ, मी जे काही वागलेले आहे त्याचं मला खरंच गिल्ट येत आहे, मी तुझी माफी मागते, पण माझ्याशी असं तुटत वागू नको. या घरामध्ये माझ्याशी कोणीही नीट वागत नाही, मला या सर्व प्रकरणातून बाहेर पडायचं आहे आणि मी त्याचाच प्रयत्न करत आहे, परंतु मला कोणीही साथ देत नाही. निदान तू तरी माझ्याशी असं वागू नको. आणि तसं मीही ते तुला एका प्रॉमिसची आठवण करून द्यायला आलेली आहे. हे ऐकताच पार्थ रम्याला म्हणतो की आता मी तुला कधी कधी कोणत्या गोष्टी दिलेल्या आहे याचीच मला भीती वाटू लागलेली आहे. शक्य असेल तर त्या सगळ्या गोष्टी तू मला परत कर, कारण त्याचा वापर तू कसा आणि काय पद्धतीने करशील काही सांगता येत नाही. रम्या म्हणते, पार्थ असं काही बोलू नकोस रे, मी त्या सगळ्या गोष्टी जीवा पाड जपलेल्या आहेत आणि त्या दिवशी मी जे काही वागले ते माझ्या मनाविरुद्धच होतं. खरं तर माझ्याकडे दुसरा मार्गही नाही. मला खरंच कोणाबरोबर लग्न करायचं नाही हे मी सगळ्यांना ओरडून सांगत आहे, पण घरातील सगळ्यांना वाटतं की मी माझं लग्न झाल्यावरच मी आनंदात राहील, पण तसं नाही आहे आणि म्हणूनच मी त्या दिवशी ते सगळं केलं. घरातील ते सगळेजण नाराज आहे आणि तसंही तुम्हाला पाठीमागे बोलला होतास की आपण पार्टनर होऊ शकतो. मला ऑफिसमध्ये पुन्हा एकदा कामाला सुरुवात करायची आहे. मला या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे. मला हे सगळं विसरायचं आहे, नव्याने सुरुवात करायची आहे. निदान एक मित्र म्हणून तरी तू माझी बाजू समजून घे, मला ऑफिसमध्ये येण्याची परवानगी दे. रम्या आता काहीही करून पार्थबरोबर वेळ घालवता यावा, त्याच्या आजूबाजूला राहता यावं यासाठी निमित्त शोधत असते आणि त्याच्यासोबत आता कामही करण्याचा हट्टाहास करत असते. ती अशी काही बाजू मांडत असते की पार्थकडे दुसरा कोणताही मार्ग राहत नाही. रम्या रडतोय, पार्थला सांगते, मी त्या दिवशी जे काही वागले त्याचा गिल्ट मला सुद्धा आहे. मला तसं वागायचं नको होतं, परंतु झालं ते झालं ना, आता नको ना त्या गोष्टींचा विचार करायला. एकतर घरामध्ये माझ्याशी कोणीही नीट वागत नाहीये, माझी आईसुद्धा माझी बाजू समजून घेत नाहीये, तू तरी असं वागू नको. त्यावरती पार्थ म्हणतो, मला सुद्धा तुझा राग आलेलाच आहे, मला सुद्धा तुझं वागणं काही पटलेलं नाहीये. रम्या म्हणते, आता नको पार्थ, तू तरी मला समजून घे, तू तरी माझ्याशी असं वागू नको रे. रम्या लगेचच रडण्याचं नाटक करू लागते, डोळे पाणावे त्या आणि त्याला समजावू लागते, मला या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे आणि म्हणूनच मी नव्याने सुरुवात करायचं ठरवलेलं आहे. मला कामात माझं मन मग्न करायचं आहे. प्लीज पार्थ, मला तुझ्यासोबत ऑफिसला येऊ दे ना, आपली एक टीम चांगली होऊ शकते. तसंही तुला माझे ओपिनियन्स आवडतात, कामामध्ये मी चांगली आहे आणि याच गोष्टीचा मला आता फायदा करून घ्यायचा आहे ना. प्लीज ना पार्थ, मला येऊ दे ना, मला परवानगी दे. अशी ती रडतच पार्थला गयावया करत असते. आता पार्थकडे कोणताही मार्ग राहिलेला नसतो. त्याला वाटत असतं की निदान रमा या कारणाने का होईना तिच्या डोक्यातून माझा विचार काढेल आणि स्वतःला कामामध्ये वाहून देईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा पार्थ आणि रम्या दोघेजण ऑफिसला जायला निघालेले असतात तेव्हा मालिनी पार्थला विचारते की ही तुझ्यासोबत काय करत आहे. तेव्हा पार्थ सांगतो की ती आजपासून आपलं ऑफिस जॉईन करत आहे. तेव्हा मालिनी पार्थची चांगलीच कान उघडणी करते आणि त्याला समजावते की काव्याला हे माहीत आहे का आणि काव्याला ही गोष्ट आवडणार आहे का, तिला न सांगता तू परस्पर निर्णय कसा काय घेऊ शकतो. हे ऐकताच पार्थ देखील विचारातच पडतो. दुसरीकडे नंदिनी कोर्टामध्ये हजर झालेली असते. आनंदाश्रमधली जी मुलगी असते तिच्याबरोबर विश्वासघात झालेला असतो, तिची बाजू मांडून ती नंदिनी त्या मुलाला जा विचारते की तू या मुलीचा विश्वासघात कसा काय केलास, तू हिचाच नाही तर ज्या मुलीवर प्रेम होतं तिचाही विश्वासघात केलेला आहे आणि निदान आता लग्नानंतरही तू हिच्याशी काही चांगलं वागत नाहीये. खरं तर दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी कधीही ताटातूट होऊ नये असंच मला वाटतं, परंतु त्या व्यक्तीने खरं तर जी काही त्याची बाजू आहे ती प्रेमाने सर्वांना स्पष्टपणे सांगायला हवी. तो जेव्हा विश्वासघात करतो तेव्हा मात्र जो व्यक्ती विश्वास करत असतो तो पुन्हा कधीही त्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवू शकत नाही, कारण विश्वासघात हा आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा आहे. तेव्हा व्यक्तीच्या मनात जे काही आहे तो वेळोवेळीच सांगणं गरजेचं असतं. नंदिनी विश्वासघाताविषयी जे बोलत असते हे ऐकून काव्या आणि जीवा दोघांनाही धक्का बसलेला असतो. ते दोघेही तिथे आलेले असतात. दोघे जण त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम आहे ही गोष्ट नंदिनीपासून लपवत असतात आणि आता त्याचा गिल्टही दोघांना येऊ लागलेला असतो, कारण नंदिनी वारंवार दोघांनाही विचारत आहे की तुमच्या मनात काही असेल तर मला सांगा, मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार नाही, पण ऐकून घ्यायला तरी मी सज्ज आहे. निदान काय गोष्ट तुम्हाला असेल ते हे तरी मला कळेल, असे नंदिनी वारंवार सांगत असतानाच आता ती विश्वासघात करणाऱ्या व्यक्तीच्या बाबत तिचं किती ठाम मत आहे, ती त्या व्यक्तीला कधीही आयुष्यात माफ करू शकत नाही, ती परखड बाजू समजावून सांगत असते आणि हे ऐकून दोघांनाही धक्का बसलेला असतो की ही गोष्ट जर नंदिनीला समजली तर ती कशा पद्धतीने रिॲक्ट होईल. आता हळूहळू जीवा आणि नंदिनीची गाडी तर रुळाला लागलेली आहे, पण काव्या आणि पार्थ यांच्या संसाराची गाडी कशी रुळावर लागेल आणि पार्थला काव्या स्वीकारू शकेल का, पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.